नमस्कार, मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे पिकलेपण. पण ही कविता मला व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड म्हणून आलेली आहे. मी ह्या कवींना भेटले नाही किंवा मला माहीत पण नाही, पण नशिबाने त्यांचं नाव खोडलेलं नव्हतं. व्हॉट्सॲपवर जरी फॉरवर्ड आली तरी नावासकट फॉरवर्ड होती. परंतु हे कवी ज्यांचं नाव आहे के यशवंत, त्यांना मी भेटलेली नाही, त्यामुळे मी त्यांची रीतसर परवानगी घेऊ शकले नाही. पण मी ही व्हॉट्सॲपवर सादर करत आहे आणि जर त्यांनी पाहिली तर जरूर मला कॉन्टॅक्ट करा. खाली तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा आणि मग मी तुम्हाला म्हणजे भेटण्याचा किंवा तुमच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करीन. तर कवी आहेत के यशवंत. कवितेचं शीर्षक आहे पिकलेपण. ऐकूया तर पिकलेपण. फांदीवरच्या पिवळ्या पानांना तोडू नका, एक दिवस ती आपोआप गळून पडतील. बसत जा घरातील वडीलधारी मंडळींबरोबर, बोलत राहा, एक दिवस ती आपोआप शांत होतील. होऊ द्या त्यांना बेहिशेबी, खर्चू द्या, मनासारखं वागू द्या, एक दिवस ती आपोआप तुमच्यासाठी इथेच सर्व सोडून जातील. नका टोकू त्यांना सारखं सारखं, तेन तेच बोलत राहतात म्हणून. एक दिवस तुम्ही तरसून जाल त्यांचा आवाज ऐकायला, जेव्हा ती अबोल होतील. जमेल तेवढा आशीर्वाद घ्या त्यांचा, वाकून पाया पडून. एक दिवस ती आपोआप जातील वर तसबीर बनून. अर्थ नाही मग तुमच्या माफीला नतमस्तक होऊन कान धरून. नका बोलू चार चौघात त्यांना, खाऊ दे थोडं मनासारखं. मग बघा येणार पण नाही जेवायला, भले करा श्राद्ध सारखं सारखं. धन्यवाद. कवी आहेत के यशवंत आणि सादर करती आरती गुप्ते.